नमस्कार, Megha's Marathi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आता खूप थंडी पडत आहे आणि थंडीत आपल्याला छान चमचमीत अशी एखादी भाजी खावीशी वाटते. तर आज मी अशी छान चमचमीत आणि टेस्टी थोडीशी तर्रीदार अशी छान भाजी तयार करणार आहे. ती भाजी मी कुकरमध्ये झटपट अशी तयार करणार आहे. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते थोडेसे आपण कट करून घेऊ आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. दोन कांदे टाकायचे आहेत आणि त्यासोबत मी दोन टोमॅटो देखील घेतलेले आहेत. हे अत्यंत स्वच्छ धुवून व्यवस्थित कोरडे करून घेतलेले आहेत. असे हे टोमॅटो छान पहिले कट करून बघायचे. आजकाल टोमॅटोही फार खराब निघतात आणि छान कट करून आपण मिक्सरच्या पॉटमध्ये दोन्ही टोमॅटो असे टाकून घेणार आहे. बरं, त्यासोबत मी लसण अद्रक थोडासा कट करून घेतलेला आहे, तो त्यात टाकून घेते आणि हळद पावडर, लाल कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड आणि थोडासा किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो पूर्ण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचा. तुम्ही अशा प्रकारे एकदा ग्रेव्ही तयार करून पहा, खूप टेस्टी अशी ग्रेव्ही लागते. मी छोटा कुकर घेतला आहे, कुकरमध्ये अर्धी वाटी एवढं तेल टाकलं आहे. थंडीच्या दिवसात थोडंसं जास्त तेल वगैरे टाकून भाजी केली की चवीलाही खूप छान लागते. तेल गरम झालं की त्यात थो-, सगळ्यात आधी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की त्याच्यावर मी साधारण एक कढीपत्त्याची काडी छान कट करून स्वच्छ धुवून घेतली होती आणि ती टाकून घेतली. कढीपत्ता छान तेलावर फ्राय झाला की आपण त्यात तयार केलेली पूर्ण ग्रेव्ही ॲड करून घेणार आहे. कढीपत्ता आणि मोहरी छान फुललेली आहे. आता आपण त्यात पूर्ण आपली तयार झालेली ग्रेव्ही ही पाणी न टाकता मी काढून घेतली होती. पाणी टाकून जर तुम्ही ग्रेव्ही तयार केली तर ती तडतड उडते आणि सगळीकडे पसरते. त्यामुळे अशी कोरडी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आणि ती तेलावर छान फ्राय करून घ्यायची. आणि ग्रेव्ही फ्राय झाली हे कसं कळेल तर आपल्या कुकरमध्ये साईडला तेल सुटू लागतं तेव्हा समजायचं की आपली ग्रेव्ही छान फ्राय झालेली आहे. ही मध्यम गॅसवरच छान फ्राय करून घ्या, कारण की आपण कच्चाच कांदा आणि कच्चाच टोमॅटो लसण अद्रक घेतलेला आहे, यात आपण कुठलेही भाजून घेतलेले पदार्थ नाही आहेत. त्यामुळे आपण ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायची. त्यात मी एक पाव एवढा वाटाणा छान स्वच्छ, अ, सोलून घेतला होता, तोही ॲड केला आणि मध्यम आकाराचे चार बटाटे घेतले होते ते यात ॲड करून घेतले. आणि आता आपण ते छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी बटाट्याचे साल काढून स्वच्छ दोन पाण्यांनी धुवून घेतले होते आणि हे बटाटे आणि वाटाणा आपण छान ग्रेव्हीमध्ये आता छान मिक्स करून घेऊ. आणि यात आपण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकून घेऊ शकता. मी साधारणपणे एक ते दीड वाटी एवढं पाणी टाकलं होतं, कारण की मला भाजी थोडी दाटसरच तयार करायची होती, त्यामुळे मी तेवढंच पाणी टाकलं आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं. मी पाऊण चमचा एवढं मीठ यात ॲड केलेलं आहे, म्हणजे चार बटाटे आणि एक वाटी वाटाण्याला मी पाऊण चमचे एवढे मीठ ॲड केलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे छान पाणी टाकून सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि कुकरचं झाकण लावून त्याची एकच शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीत आपली भाजी छान तयार होते.
ही भाजी खूप झटपट आणि खूप चविष्ट तयार झाली होती. आमच्या इथं ही सर्वांना फार आवडली. तुम्ही ही भाजीची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून देखील कळवा की ही भाजी तुम्हाला कशी वाटली. ही भाजी तर आम्ही पुरीसोबत खाल्ली होती. तुम ही भाजी छान जिरा राईससोबत किंवा प्लेन राईससोबतही खूप छान लागेल. तुम्ही ही भाजी कशासोबत ट्राय केली होती हे नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.